छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील ते महात्मा फुले चौकातील घरे मोबदला मिळाल्याशिवाय काढू देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज रोडचा विषय गेल्या वर्षभर झाले चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोडवर असणाऱ्या उत्तमनगर ते महात्मा फुले चौक या ठिकाणी खाजगी मिळकतधारक यांची घरे असून ती घरे काढण्याची नोटीस महापालिकेने दिली आहे. याआधी महापालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त यांनी मोबदला देतो असे सांगितले होते, पण अचानक पालकमंत्री यांनी शिवाजी महाराज रोड हा कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे असे आदेश दिल्याने उपायुक्त स्मृती पाटील यांनी मिळकतधारकांना नोटीस बजावली आहे. उपायुक्त या पालकमंत्र्यांच्या घरचा घरगडी आहेत का, असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. तर पालकमंत्र्यांनी मागासवर्गीय लोकांना उद्ध्वस्त करण्याची शपथ घेतली आहे, असाही आरोप त्यांनी यावेळी केला आहे. याआधी नॅशनल हायवेला आयुक्त यांनी नुकसान भरपाईसाठी पत्र लिहिले होते. जर नुकसान भरपाई द्यायची नव्हती तर नॅशनल हायवेला पत्र का लिहिले, असा सवाल देखील यावेळी करण्यात आला. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत घरी काढू देणार नाही, अन्यथा महापालिकेला भुर्दंड सहन करावा लागेल, असा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.